नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, बरेच दिवस झाले की या ठिकाणी आपला यूट्यूबवर व्हिडिओ आले नाही. त्याचं कारण आहे मित्रांनो की सध्या माझ्या पाठीमागे अं, शेतामध्ये बोर विहिरीचे पाणी पाण्याचं काम सुरू आहे आणि घराचं देखील काम चालू आहे मित्रांनो. त्यामुळं व्हिडिओ आला नाही. तुम्हाला मी दाखवतो सध्या कसं काम चालू आहे घराचं ते. तर मित्रांनो, अशा प्रकारे काम चालू आहे आणि काम सध्या आता लेंटेल लेवल जवळ आलेलं आहे. हे समोर इथं डिझाईन आहे आणि इथं पा याच्या खाली इथं पाण्याचा टँक घेतलेला आहे.
बाबा, मला मी येऊ द्या ना सांगू. देवा माझे नमस्कार, ते नमस्कार, माझे नमस्कार.
आणि या अशा प्रकारे काम चालू आहे. हे बघा, इथं पाठीमागे जे आहेत
हे देखा हमारा पी हे बाथरूम.
हे बाथरूम, टॉयलेट.
काय ते? हा.
मला आणि मित्रांनो, इथे अ, समोर जे ते किचन रूम आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, एवढी साईज आहे इथे किचन रूम. इथे खिडक्या ठेवलेल्या आहेत आणि इथे तीन फुटाची गल्ली मधामध्ये आणि इथे हे बेडरूम आणि समोर इकडे हॉल आहे.
जगू.
हा इथे मोठा हॉल आहे. हे हॉल आहे सगळं. हे बघा. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी आपल्या ट्रॅक्टरचे व्हिडिओ सध्या म्हणजे मला व्हिडिओ काढण्यासाठी वेळ भेटत नाही आहे, त्यामुळे आपल्या ट्रॅक्टरचे व्हिडिओ टाकणं होऊ लागले नाही. तरी मी वेळ काढून या ठिकाणी आता जाणार आहे जालन्याला परत ट्रॅक्टरांचे व्हिडिओ शूट करण्यासाठी. इथं सध्या काम चालू आहे. तर चालेल मित्रांनो, अशा प्रकारे काम चालू आहे. तर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.